आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ येथील श्री महांकाली साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया जाहीर. कवठेमहांकाळ येथील श्री महांकाली साखर कारखाना निवडणूक प्रक्रिया लागलेली असून संचालक मंडळ निवडणूक सन 2025 ते 2029-30 सालासाठी निवडणूक प्रक्रिया होणार आहे. यामध्ये अर्ज विक्री व दाखल करण्याची मुदत 7 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे, तर अर्ज माघार घेण्याची मुदत 17 फेब्रुवारी रोजी सोमवारी असणार आहे. संचालक मंडळासाठी निवडणुकीसाठी 23 फेब्रुवारी रोजी मतदान होईल, तर मतमोजणी 25 फेब्रुवारी रोजी असणार आहे. निकाल 28 फेब्रुवारी रोजी घोषित केला जाईल. कवठेमहांकाळ येथील श्री महांकाली सहकारी साखर कारखाना लिमिटेड, राजाराम बापूनगर, कवठेमहांकाळ या संस्थेची संचालक मंडळाची निवडणूक प्रक्रिया लागलेली असून यामध्ये 17 संचालकांना सभासदांना निवडून देण्याचे आहे. यामध्ये सर्वसाधारण गटातून 13 जागा असणार आहेत, तर अनुसूचित जाती जमाती यासाठी 1 जागा, महिला 2, ब वर्ग बिगर उत्पादक सहकारी संस्था 1 जागा असणार आहे. महांकाली साखर कारखान्याचे कार्यक्षेत्र महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात आहे. महांकाली साखर कारखान्याचा संचालक मंडळ निवडणूक कार्यक्रम पुढीलप्रमाणे असणार आहे. नामनिर्देशन अर्ज विक्री व नामनिर्देशन स्वीकृती कालावधी 7 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. प्राप्त झालेल्या नामनिर्देशन अर्जदार यांची नावे संस्थेच्या सूचना फलकावर प्रसिद्ध करणे 11 फेब्रुवारी रोजी मंगळवारी असणार आहे. प्राप्त नामनिर्देशन अर्जाची छाननी करणे 14 फेब्रुवारी रोजी शुक्रवारी असणार आहे. वैध नामनिर्देशन अर्जदार यांची नावे 14 फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध करणे. नामनिर्देशन अर्ज माघारी घेण्याचा कालावधी 17 फेब्रुवारी रोजी सोमवारी असून सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत अर्ज माघार घेता येणार आहे. पात्र उमेदवारांची अंतिम यादी त्याच दिवशी 17 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता प्रसिद्ध करण्यात येईल. तर संचालक मंडळ निवडण्यासाठी मतदानाची तारीख 23 फेब्रुवारी रविवारी सकाळी 8 वाजल्यापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत सभासदांना मतदान करता येणार आहे.
मतमोजणीची तारीख 25 फेब्रुवारी मंगळवारी असून सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीस सुरुवात होईल. निवडणुकीचा अंतिम निकाल 28 फेब्रुवारी रोजी शुक्रवारी घोषित करण्यात येईल. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्यासोबत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शीतल चोथे व बिपिन मोहिते काम पाहणार आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.